आज बनवणार मी मेथीना भाजीना दशम्या म्हणजेच पराठा. तर या दशम्या इतक्या भारी बनेलेत, म्हणजे एकदम मऊ बनेलेत, जसं काही एखादा रुमाल रामाल राहत नाही का, सेम तसा बनेलेत. आपण रुमाली रोटी म्हणतो नाही का, तसा पद्धतमा एकदम मऊसूत. ज्या दोन खात होते ना त्या तीन खातीन, इथल्या भारी दशम्या बनलेत, चविष्ट पण तशाच बनलेत. कमीत कमी साहित्यमान कमीत कमी वेळमा ह्या मेथीना पराठा कसा बनवणार ना ते आज मी तुम्हाला देखाड राहू. चला आपण रेसिपीला सुरुवात करू. तसंच मी आठे एक जुडी मेथी हे लिहिलेले आणि ये ना मला ना फक्त पाला पाला मी कुडलेले आहेत आणि ज्या बारीक दांड्या होत्या त्या तर मी येले कापस कुपस काहीच नाही येले, मी आता स्वच्छ धुईलेस 2-3 पाणीच घई आणि अशी अशी भिजस. जेवढी मेथी जास्त राहणे ना तेवढंच पराठा आहे आपला एकदम भारी येतच. म्हणून आहे ना मेथीन भाजी जी ना ती जास्तीत जास्त लेवाणं, कारण की पराठा पण भारी चव लागतंच आणि हिवाळा दिन मेथी आहे एकदम भारी शरीरले. जी मेथी आहे ना ती म्हणे स्वच्छ धुवायची 2 पाणीच घई. आता मी आडे परात ली आणि परातमा टाक पाणी, पाणीमाच टाकस मी आडे 2 पाया तेल, कारण की पराठा आहेत ना आपले मऊ बनवणं आहेत, कडक बिलकुल बनवणं नाही आहेत. तर 2 पाया तेलही टाकायची. लगेचच टाक मी 2 चमचा, म्हणजे ज्या आपलावाला चमचा राहत ना मोठा पीठ ना त्या 2 चमचा भरीसन गहून पीठ आणि लगेचच 1 चमचा नानमान बेसन पीठ मी टाकलं. फक्त मला ना पराठास मग गहून पीठ आणि बेसन पीठच टाकस मी, म्हणजे आवडस, कारण का बरं येणावाला पराठा एकदम भारी येतेस, अजिबात तडा वगैरे पडत नाहीत आणि चव पण खूप भारी देतस. तर मी 1 चमचा नानमान बेसन पीठही टाकी दिलं. मी ना ते एक म्हणजे ना पोहे खावणी चमचेवर हो आपण टाकी दिल्यात, तुम्हाला दिसणे नाही होतीन. आणि लगेचच त्यांना टाकस मी आता मेथीनी भाजी. मेथीनी भाजी जेवढी जास्त रस ना तेवढा आपलावाला पराठा आहेत ना एकदम भारी येतच. मेथीनी भाजी टाकल्यानंतर त्यांना टाकस मी नमक, चवीपुरता नमकही टाकी देवानं. तुम्ही ना जे भांडं आहे ना भिजाल ते थोडं मोठंच लेवानं, पण मला सवय म्हणून मी याच परत मी ॲडजस्ट करलीसू. आता लगेचच त्यांना टाकू आपण आईची ग्रेव्ही करली होती ना ती सगळी ग्रेव्ही टाकी दूध. टमाटामुळे इथला भारी चव आहेस ना पराठा असले खूपच भारी चव लागस. तर मी आता सगळी ग्रेव्ही ही टाकी दिली. येले ना आपण पहिलं असंच कोरडं मिक्स करली होत बिना पाणीनं, नमक वगैरे चांगलं मिक्स होई जायला पाहिजे, म्हणजे खाली पाणी मी परत मग टाकलं होतं. तुम्हाला जर आवडत होई ना तर यांना तुम्ही बारीक चिरीसनी कांदा पण टाकू शकतास, एकदम बारीक चिरीसनी. आणि चटणी जरी टाकेलं ना तरी हिरवी मिरची पण टाकू शकतास तुम्ही जर एकदम तिखट खात होतीन तर. पण मी नुसती चटणीच टाकी यावेळेस, मिरची काही टाकी नाही. मी ना थोडं थोडं पाणी टाकायचं नाही ना, म्हणालं पराठासनं पीठ जे आहे ना ते मस्त मळाई एकदम भारी. आणि ना तेले साईंचे मळीसनी ना मी 5 ते 10 मिनटं मुरा 8 दिन तर मुराई बी आहे. आता ये ना मला आपण दशमे लाटी लिहू.
मी आठे तावा तपाडत ठेवी, तावाला तपू देस आते. आणि तावा तपीर ना तळा आम्ही एक पराठा लाटी लेस. तरी ना एक छोटासा गोळा मी लिहिली आणि तेले चांगला चुईले हो, कारण की तेल खट्टी बिट्टी येईल रसा पीठले. तर त्यामुळे जो पराठा ना ते आपला एकदम कडक येतच, त्यामुळे त्याले लाटणं पाटलावर चुईजले हो. आणि ना तेले मी एकदम साधा लाटीलेस गोल गोल, तेल तेल वगैरे काहीच लावत नाही. जेवढा बारीक लाटता येईल ना तेवढा बारीक लाटाना, कारण की बारीक लाटेल पराठा ना एकदम मऊ पण येस आणि खावाला पण चांगला एकदम टेस्टी लागस. एकदम बारीक मी खाकरासारखा येले लाटी लिदा. ते तावा हो आपला तपी ग्या, तेलमा टाकस मी आता तेल. त्यासले तेल लाईस आणि कुरकुरीत शेकी लेवाना. आणि आता मी येले शेकीलेस तेलमाच. एक बाजू शेकाय गी आणि दुसरी बाजूला बी मी तेल लाई लिदा. तेल लाईस आणि चांगलं स्प्रेड कर देस, पसराई देस, उलत नाही गई. आणि दुसरी बाजू पण शेकीलेस. एकदम मऊसूत, संध्याकाळपर्यंत एकदम मऊ राहतश या, नरम चटक. आणि खावाले बी माणूस एकना जागावर दोन खास, दोनना जागावर तीन खास, आपल्या समजत बी नाही. पोट पण भर जास, मन पण खुश होई जास. एकदम चविष्ट लागणारा असा या पराठा आहेत, म्हणजे दशम्या आहेत. बाजू पण शेकाय गी. परत मी हाईच बाजू अजून शेकीलेस चांगली, कोठे कच्ची रावायला नको. सगळी बाजूसकडून मी दशमीसले शेकी लिदी. आता तिला काढीलेस. हाई वेगी म्हणे आली पहिला पराठा रेडी. आता सगळा पराठा मी असंच लाटीलेस. या हुईग्यात म्हणावाला मेथीना दशम्या रेडी, म्हणजेच मेथीना पराठा रेडी. इतल्या मऊ येलेत ना या, तुम्ही यसले दाती गई चावा का होटे गई चावा, एकदम मऊ, एकदम सॉफ्ट या दशम्या येलेत. तर तुमले मी कमीत कमी साहित्यामा आणि सोपी सोपी पद्धतमध्ये देखाडाना प्रयत्न करलेत. तर चला मग, तुमले जर अशाच मना रेसिपी आवडत होती तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. पूर्ण व्हिडिओ देखाबद्दल धन्यवाद.